हाय,
हाय.
तुझा ड्रेस तर खूप छान आहे ग, कुठे घेतलास?
शॉपमध्ये.
अच्छा, कोणत्या शॉपमध्ये?
सानवी फॅशन मधून.
मला दाखवशील का कुठे शॉप?
हा.
चल मग जाऊया.
चला मग दाखवते. हे बघा, हे आहे सानवी. चला चला, आपण आतमध्ये जाऊ. हे बघ,
नमस्कार, सानवी फॅशन्समध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. आज मी तुम्हाला नवरात्री स्पेशल स्टॉक दाखवणार आहे. लिमिटेड स्टॉक आहे आणि खूप छान फॅब्रिक आणि व्हरायटी आपल्याला इथे मिळणार आहेत. हा असणार आहे घागरा आणि त्यासोबत ही छान असा ब्लाऊज येणार आहे विथ ओढणी. वेअर केल्यानंतर हा खूप छान असा दिसणारा ड्रेस आहे. यामध्ये अजून एक कलर अवेलेबल आहे, तोही मी तुम्हाला दाखवते.
सानवीने पण घातलं.
ह्या त्या सेम पॅटर्न मध्ये हा एक ऑरेंज कलर एक अवेलेबल आहे. सेम पॅटर्न येईल, फक्त आपल्याला यामध्ये दोन कलर मध्ये हा पॅटर्न अवेलेबल आहे, ब्ल्यू आणि ऑरेंज. यामध्ये पण सेम ब्लाऊज आणि ब्लॅक कलरची ओढणी आहे. खूप छान कॉम्बिनेशन आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. हा एक न्यू पॅटर्न एक आहे जो सानवीने वेअर केलेला आहे, तो पण आपण पाहूयात. तर याचा असा सुंदर असा घागरा येणार आहे जो फुल वर्क मध्ये असणार आहे. जो ब्लाऊज येईल तोही पूर्णपणे भरलेला असणार आहे आणि त्यासोबत ही अशी ओढणी येणार आहे. हा जो पॅटर्न आहे हा पाच ते बारा वयोगटातील मुलींसाठी अवेलेबल आहे आणि हा ब्ल्यू आणि ऑरेंज हे जे पॅटर्न आहेत हे एक ते पाच वयोगटातील मुलींसाठी अवेलेबल आहेत. तर हा सगळा लिमिटेड स्टॉक आहे, तर लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा आणि आपला आवडता ड्रेस घेऊन जा आणि आपली नवरात्री अजून स्पेशल बनवा. धन्यवाद.